क्षणभरी देवाच्या दारात जरी उभं राहिलं क्षणभर तरीसुद्धा देव प्राप्त होऊ शकतो. तुम्ही म्हणाल मग आम्ही दररोजच दारात जातो देवाच्या, तर का? तर आपली भक्ती म्हणजे कशी आहे? मनी नाही भाव मने देवा मला पाव, देवा शान पावायचा नाही रे, देव काय बाजारचा भाजीपाला नाही रे. मणी मनी नाही भाव, तुकडोजी महाराज म्हणतात का मनी नाही भाव मनी देवा मला पाव. तर आपलं जर मनामध्ये भाव भक्ती जर असेल तर तुम्ही एक क्षण जरी त्याच्या द्वारामध्ये थांबले तरी तो पाहू शकतो. आणि त्याचं उदाहरणसुद्धा त्यांनी शेव ज्ञानेश्वर महाराजांनी शेवटच्या चरणामध्ये दिलं आहे. ज्ञानदेव म्हणे व्यासाची एक खुणे, द्वारकेचा राणा पांडवा घरी. त्याचं कारण काय होतं की फक्त भक्ती. पांडवांकडे काय होतं तर भक्ती होती आणि त्या भक्तीचं त्याचं कारण देव त्यांच्या घरी त्यांचं काम करू लागायचं, त्यांच्यासोबत त्यांचं अर्जुनाचा सखा हा देव होता. तर याचं कारण फक्त एकच की भाव आणि भक्ती. तर तशी जर भक्ती असेल तर सगळ्यांना देव भेटू शकतो. इतकं सुंदर या ठिकाणी अभंग सादरीकरण केलं त्याबद्दल सुरंजनजी यांचे धन्यवाद. आणि आपल्याला मला वाटतं छान मेजवानी आहे आज वेगवेगळ्या रागांमध्ये, आणि ते स्वतः पुण्याला शिकलेले आहेत. पुण्याला अगोदर रघुनाथजी खंडाळकर आणि आता
अमोल निसळ.
हां अमोलजी अमोल गुरुजी यांच्याकडे शिकत आहे. तर पुण्यातलं गाणं आपण ऐकलं आहे की म महेश काळे, राहुल देशपांडे वगैरे ह्या सर्व लोकांना ऐकलं आहे. तर त्याच त्याच भविष्याचे हे राहुल देशपांडे, महेश काळे आहेत आणि त्यांना आज आपल्याला ऐकायला मिळतं आहे. तर आपलं भाग्य आहे की आपल्या कन्नडमध्ये आपल्याला ते ऐकायला मिळतं आहे. तर पुढील रचना सुरंजनजी यांना विनंती करतो.
धन्यवाद राहुलजी. ज्यांचं गाणं महाराष्ट्रानं आणि देशानं ऐकलं त्यांच्याकडनं सुंदर असं स्टेटमेंट आलेलं आहे, भविष्यातील महेश काळे वगैरे पुण्यातले आहेत. राहुलजी त्यांची बऱ्याच वेळपासून ते सांगतायत की ते माझ्या समोर बसून बोलतायत, निवेदन करतायत, खूप छान वाटतंय, पण जरा माझ्या राईट साईडला जर मध्ये सेंटरला बसले तर मला सुद्धा रिलीफ वाटेल. आणि म्हणून सगळ्यांनी टाळ्या वाजून राहुल महाराजांना आपण जरा मध्ये बसूया अशी विनंती आहे की तुम्ही त्यांच्या शेजारी बसावं आणि तिथे बसून थोडंसं गायन आम्हाला सुद्धा ऐकायचं. ते असं म्हणाले, मी सुद्धा पुण्यातनं राहुल महाराजांच्या माहेराला आलो, राहुल महाराजांचं एक गाव आहे आणि त्यांच्या गावात सुद्धा आम्हालाही गाणं ऐकायला मिळालं पाहिजे, म्हणून तुम्ही आता तुमची जागा थोडी चेंज करायची आहे. त्यानंतरचं निवेदन मी करतो, वाटल्यास तुमचा भार हलका करतो, पण तुम्ही आता थोडं सेंटरला बसा आणि थोडंसं रसिक आहेत ऐकायला आलेले आहेत. सुरंजनला सुद्धा तुमचं गाणं ऐकलेलं आहे, पण जरा दोन गायक एकत्र असतील आणि हे बघा, जेव्हा ऊसतोडीला गाडी जेव्हा चालते ना, दोन्ही बैल जर खिलार असतील तर गाडी छान चालते, पण एक असं आता गावरान असेल आणि एक खिलार असेल गाडी चालत नाही. तसे दोन ताकदीचे कलाकार एका व्यासपीठावर बसले, पण एक शिवळावर वडेल आणि एक मधी चालेल, ते काही पाहणाऱ्याला आवडणार नाही. आणि म्हणून दोन्ही ताकदीचे गायक आहेत. सुरंजनची इच्छा आहे किंवा राहुल महाराजांनी थोडं इथं सेंटरला बसावं, तर आमची विनंती आहे. आपण आदरणीय सहकार महर्षी बाळासाहेबजी पवार या वाचनालयाच्या सभागृहामध्ये बसलेलो आहोत आणि हे सभागृह इथून संगीत महोत्सव असेल किंवा गजर विठ्ठलाचा असेल हे आपल्यापासून सुरू झालेलं आहे. मी सभागृहाला सांगू इच्छितो, माझं माहेर पंढरी हे अभंग झाला आणि देवाची ये द्वारी झाला. राहुल महाराजांची महाराष्ट्राला सुरुवात माझं माहेर पंढरी या गा या अभंगापासून झालेली आहे. जेव्हा ते बारावी पास झाले आणि फर्स्ट इयरला आम्ही त्यांना घेऊन गेलो विद्यापीठाला, तेव्हा आम्ही एका निंबाच्या झाडाखाली माझं माहेर पंढरी या अभंगाची तयारी करत होतो आणि तो अभंग त्यांना युवक महोत्सवाला गायचा होता. आणि त्या भजन स्पर्धेला जे परीक्षक असणार होते तिघही ते आमच्या बाजूला उभे होते, आम्हाला ते माहिती नव्हतं. आणि ते असं म्हणाले की काय सुंदर गाता सर तुमचा तू कलाकार. म्हटलं प्रयत्न आहे आमचा, म्हणजे कुठले आहात? म्हटलं आम्ही कन्नडचे आहोत, खेड्यातले. नंतर आम्हाला त्या गाण्याला विद्यापीठामध्ये भरभरून दाद मिळाली, सर्व पेपरला ती बातमी आली आणि आम्ही त्या भजनाला पहिल्याच वर्षी प्रथम क्रमांक मिळवलेला होता. आणि तिथून पुढे मी जेव्हा आयडिया सारेगमपला घेऊन गेलो राहुल महाराजांना, तेव्हा माझे माहेर पंढरी हेच आम्ही म्हटलं, आम्ही रस्त्यानं सुद्धा गुणगुणत होतो आणि माझं माहेर पंढरी या अभंगानं राहुल महाराजांना खूप दिलंय आणि म्हणून भजनावर त्यांचा हस्तच आहे. आणि अशा गजर विठ्ठलाच्या कार्यक्रमामध्ये राहुलजींनी गाव भजन गाऊ नये हे काही शक्य नाही. आणि म्हणून तुम्हाला विनंती आहे, आता कॉर्डलेस माईक थोडा खाली ठेवा आणि तुम्ही साईडला बसा, तेवढीच निरंजन सुरंजन महाराजांनाही सुद्धा थोडा रिलीफ मिळेल आणि आम्हालाही तुमचं गाणं ऐकायला मिळेल. यानंतरची रचना मी विनंती करतो राहुल महाराजांना की त्यांनी सादर करावी. राहुल महाराज,
आमची सुद्धा इच्छा आहे सर.
या बघा, सगळ्या ऑडियन्सची इच्छा आहे की राहुल महाराजांनी आता, बरं खरं तर आम्ही तुम्हाला विनंती केली नसती, पण तुम्ही निवेदन करता करता थोडे स्वर लावले होते, तर ते स्वर कानावर आदळल्यावर आता थोडे आतुर झालेत. आता ते तृप्त करण्याची जबाबदारी तर तुमचीच आहे, नाहीतर आम्ही तर काही म्हणणारच नव्हतो तुम्हाला. तर तुम्ही सुरुवात केलेली आहे, त्यांना विनंती करतो की आपण थोडं आता इकडे समोर बसा.
मला वाटलं बरं आज माझ्याकडे निवेदनाची जबाबदारी गाणं, कारण काय असतं की युद्धाला जायचं तर थोडं आपले शस्त्र अस्त्र जरा तयार असले पाहिजे ना. आज मला माझं युद्ध नसल्यामुळे मी माझे शस्त्र तयार ठेवलेच नाही <clears throat> आणि जरा थोडा आवाज बसलेला आहे, परंतु सगळ्यांच्या आग्रहाखातीर थोडं गाण्याचा प्रयत्न करतो.
आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रातले मावळे आहोत, कधीच विना शस्त्राचे ते कधीच राहत नव्हते.
चांगला आहे गाणं.
यांनी काय आम्हा काय प्रसंग, युद्धाचा प्रसंग असा अभंगामध्ये म्हटलेला आहे, कायमस्वरूपी शस्त्र त्यांच्या हातात असायचे. म्हणून गायकांना कधीच शस्त्र लावायची आणि सोबत ठेवण्याची काही गरज नाही, ते नेहमीच तत्पर असतात. आणि म्हणून राहुलजी आपली रचना सादर करतात.
तुम्हीच पेटीवर व्हा ना राहुल, पेटीवर तुम्हाला.
नाही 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 काही नाही, काही नाही, काही नाही.
सांगा काय म्हणायचं
आता चॉईस आहे, तुम्ही एखादा अभंग सांगा ऐकलेल्यापैकी.
आता.
आपण आता त्यांच्याकडे चॉईस आहे, काही अडचणच नाही. तुम्ही तिथे मध्ये बसा, म्हणजे दोघंही सुद्धा कोरस आणि गाणं आता सुरू होईल, खरी रंगत येईल. असं साईडला बसून नाही चालायचं. जसं आपण पुण्यामधल्या मोठमोठ्या स्टेज शोला राहुल देशपांडे आणि महेश काळे यांची फ्युजन बघतो, इथून पुढे आपल्या भजनाला रंगत येणार आहे. आता कोरस सुद्धा सुरू आहे, गाणं सुरू आहे, दोन कलाकार आपल्या समोर आहे. इथून पुढे अतिशय सुंदर अशी या शुभ सायंकाळी या भजन संध्येला रंग रंगत येणार आहे. दोघांना इथून पुढील गाण्यासाठी शुभेच्छा.
आता सध्या वारी सुरू आहे आणि आपल्या महाराष्ट्राचा आषाढी आणि कार्तिकी म्हणजे कुंभमेळा असतो. तर त्या अनुषंगाने सगळ्यांच्या आवडीचा अभंग आहे. विठ्ठला विठ्ठला आषाढी कार्तिकी भक्तजन येती, आषाढी कार्तिकी भक्तजन येती, पंढरीच्या वाळवंटी, पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती. चोखा म्हणे नाम घेता, चोखा म्हणे नाम घेता, भक्त होती दंग. अबीर गुलाल उधळी तरंग, अबीर गुलाल, अबीर गुलाल, गुलाल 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 अबीर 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 गुलाल अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग. नाथा घरी नाथा घरी नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
उंबरठासी कैसे शिव आम्ही जातीहीन. उंबरठासी कैसे शिव आम्ही जातीहीन. आ गमपदनी परम प गमध परे प म ग प ग म प ध नि ध प म प ध नि ध रे ध नि ध प म प ध नि ध प म प ग सा रे ग प म म रे म ग ग ग ग ग रे ध नि रे ध नि ध ध नि रे ग रे ध सा रे ग प ध सा रे ग प ध प ग रे प ग रे सा रे ध सा ग ग ग. उंबरठासी कैसे शिव आम्ही जातीहीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही दीन. रूप तुझे कैसे पाहू, रूप तुझे कैसे पाहू, रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही दीन. पायरीशी होऊ दंग दाबुनी अभंग. पायरीशी होऊ दंग दाबुनी अभंग, पायरीशी होऊ दंग दाबुनी अभंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. नाथा
घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
वाळवंटी गाऊ आम्ही वाळवंटी नाचू, वाळ
वंटी गाऊ गाऊ वाळवंटी गाऊ वाळवंटी गाऊ आम्ही वाळवंटी नाचू.
वाळवंटी गाऊ आम्ही वाळवंटी नाचू, वाळवंटी गाऊ वाळवंटी गाऊ वाळवंटी गाऊ आम्ही वाळवंटी नाचू. चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंगना ना ना ना. तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, देव विठ्ठल देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल, देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल. तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल. तीर्थ. चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग न्हावू, चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग न्हावू, विठ्ठलाचे नाम घेऊ, विठ्ठलाचे नाम घेऊ, विठ्ठलाचे नाम घेऊ, होऊनी निसंग. नाथा घरी नाचे, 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 नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा
सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
Aashadhi kartiki bhakatjan yeti, विठ्ठल माय बाबा, विठ्ठल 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 विठ्ठल, जय जय विठ्ठल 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 विठ्ठल, जय जय विठ्ठल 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 विठ्ठल. आषाढी कार्तिकी आषाढी कार्तिकी भक्तजन येती, पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती, पंढरीच्या वाळवंटी पंढरीच्या वाळवंटी पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती. तुका म्हणे नाम घेता, तुका म्हणे नाम घेता, तुका म्हणे नाम घेता भक्त होती दंग. नाथा घरी नाचे, नाथा घरी नाचे,
नाथा घरी नाचे, नाथा घरी नाचे,
नाथा घरी नाचे, नाथा घरी नाचे, नाथा
घरी नाचे, नाथा घरी नाचे,
नाथा घरी नाचे, नाथा घरी नाचे,
नाथा घरी नाचे, नाथा घरी नाचे,
नाथा घरी नाचे, नाथा घरी नाचे,
नाथा घरी नाचे, नाथा घरी नाचे,
नाथा घरी नाचे, नाथा घरी नाचे,
नाथा घरी नाचे, नाथा घरी नाचे,
नाथा घरी नाचे, नाथा घरी नाचे,
नाथा घरी नाचे, नाथा घरी नाचे,
नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. पांडुरंग अबीर गुलाल, विठ्ठल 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 विठ्ठल, जय जय विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. मला वाटतं आपल्या कार्यक्रमाचं नाव आहे गजर हरिनामाचा. सगळ्यांनी हरिनाम विठ्ठलाचा नामाचा उच्चार केलाच पाहिजे. फक्त माझ्या पाठीमागे सगळ्यांनी विठ्ठल विठ्ठल गजर करायचा आहे. विठ्ठल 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 विठ्ठल, जय जय विठ्ठल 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 विठ्ठल, जय जय विठ्ठल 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 विठ्ठल, जय जय विठ्ठल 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 विठ्ठल. थोडा थोडा आवाज अजून थोडा आला तर. कन्नड मला वाटतं एवढे इथे जेवढे आहे ते सर्व रसिक मंडळी आहे. गर्दी नाहीये पण दर्दी आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी विनंती आहे की असा नामघोष करा की पूर्ण कन्नडला कळ-, कळायला पाहिजे की लोकनेते बाळासाहेब पवार वाचनालयामध्ये इतका छान सुंदर असा कार्यक्रम सुरू आहे. तर सगळ्यांना विनंती आहे की जोरदार जय जय विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, जय जय विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, जय जय विठ्ठल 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 विठ्ठल, जय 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 विठ्ठल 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 विठ्ठल, जय जय विठ्ठल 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 विठ्ठल. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. आणि मला वाटतं नाथांच्या घरीच नाही तर आज इथंही देव नाचत असेल, कारण असं म्हणतात की माझे भक्त गाती जेथे नारदा मी उभा तेथे. तर देव इथंही कदाचित असू शकतो. मला वाटतं मी अजून निवेदनाच्या भूमिकेतून बाहेर निघलोच नाहीये. तर या ठिकाणी संपवतो आणि सुरंजनजींना विनंती करतो की त्यांनी पुन्हा.